दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. नाणीज संस्थांतर्फे अपघातग्रस्तांसाठी रुग्णवाहिकेची मोफत सेवा. दिंडोरी तालुक्यातील जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्य नाणीज संस्थांतर्फे तालुक्यात गेल्या एक वर्षापासून अपघातग्रस्तांसाठी मोफत विनामूल्य रुग्णवाहिका सेवा सुरू केली असून याचा तालुक्यातील अनेक अपघातग्रस्तांना फायदा झालाय. तालुक्यातील दोन हायवेवर वेगवेगळ्या ठिकाणी रुग्णवाहिका कार्यरत असून त्यामध्ये एक रुग्णवाहिका नाशिक पेठ चाचडगाव टोलनाका येथे अहोरात्र चोवीस तास सेवा देत आहे, तर दुसरी रुग्णवाहिका वणी सापुतारा करंजखेड फाटा या ठिकाणी चोवीस तास सेवेत कार्यरत आहे. या रुग्णवाहिकांच्या सेवेसाठी संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस तीस तीस असा आहे. हायवेवरील अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी या क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. या रुग्णवाहिकेमुळे अनेक कुटुंबातील सदस्यांना फायदा झालाय. त्यामुळे अनेकांनी जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्य रुग्णवाहिकेचे आभार मानले आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.